आणि शेवटी राजा आपल्याकडे आहे, त्यामुळे आपल्याला काय कोण नाही म्हणत नाही.
मागणी आलती माझ्या मशी, स्वतः मागणी आलती.
कितीची आलती काय?
21 लाखाची माझ्या स्वतःपाशी मागणी आलती त्याची.
म्हणजे कुठंतरी आता
आधारस्तंभ हा घरणिकेचा राजा आहे का तर आहे. राजाने आज दिवस दाखवले तर राजाच्या पाठीमागं चिक्या चालवतोय.
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं ना व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज घरणिकीचं मैदान आणि घरणिकीच्या मैदानावर मित्रांनो आदत, दोन्ही पण आदत, एक घरणिकीकरांचा चिक्या राजाचा शिष्य आणि स्वराज 855. स्वराज पण आदतच आहे मित्रांनो, परंतु ह्या दोन्ही आदत वासरांनी एक नंबर केला आणि ड्रायव्हर होते सचिन ड्रायव्हर घरणिकीकर. म्हणजे उभं राहून येणं म्हणजे त्यांचा व्हिडिओ व्हायरल आहे मित्रांनो. काय आज नाही उभं राहिला?
आज काय, आज गावात मैदान आहे, त्यामुळे जरा उभा राहण्यात काही जरा प्रेशर होतं, एक नंबर करायचा होता, त्यामुळे आज उभा राहिलो नाही.
बर, काय सांगचाल म्हणजे आजच्या पायऱ्याविषयी काय सांगचाल? आदत दोन्ही पण आदत वासर, स्वराजला थोडा स्वराजचा दात पडलेला आहे, पण तो आदतच आहे, पण दात पडला त्याचा, हे दुसरा दात पडला नाही, एकच दात पडला त्याचा.
स्वराज काय, स्वराज चांगला पळतोय, स्वराज काय टॉपचाच आहे आणि आपलं वासरू पण काय कमी पळत नाही. त्यामुळे गाडी काय जुगली आणि एक नंबर झाला.
गटाला थोडी गाडी अशी कमी पळाली खाली.
गटाला कमी पळाली नाही, एकच गाडी पळाली त्यामुळे कमी पळाली असं वाटलं, काही विषय नाही. गाडी लय गटाला गाडी एकच पळाली त्यामुळे काय गाडी लय हाणायला लागली नाही.
वाटत होतं का हो एक नंबर होईल आपल्याला?
एक नंबर वाटत नव्हतं, पण असं गाडी टॉप 3 मध्ये राहणार एवढं माहित होतं. म्हणजे नशिबाने एक नंबर झाला आपला.
आता पायऱ्याचं नियोजन कसं केलं काय?
पहिल्याचं नियोजन बाबू शेठ माने.
बाबूशेठ, काय सांगचाल वासराविषयी?
नाही, वासराविषयी काय आता तो आणतोय, आपलं काय पायरा करून द्यायचं, तिथे तो गाडी पळवतोय.
बरं, कसं पायऱ्याचं नियोजन कसं केलं?
पायऱ्या नियोजन काल केले, ती पण आपल्या वासराला पायरा नव्हता. मग शुभमला मी म्हणलं, शुभम म्हणजे आमच्या मामाचा मला काय खानापूरचा, ते म्हणलं असं, हा शुभम म्हणली, ते म्हणलं असं असं. मग त्यांना फोन केला आणि त्यांनी एका शब्दात होय म्हणली. पण मी कोणाला सांगितलं नाही, आपल्याला पायरा होता स्वराज, मी सगळ्याला सांगितलं होतं गजा. त्या आड्यात आल्यानंच कळले की आपल्याला बैल स्वराज आहे.
असं काय कडा वगैरे
खडागुण असतेच असते.
बरं, आता मला सांगा, लगातार किती मैदान गंडवलं, म्हणजे अडचण आली बैलाला?
सुट्टीमुळे 3 मैदान आपल्याला गंडलोय आपण.
सुट्टीमुळे?
सुट्टीमुळे.
बैल खालनं सुटला की खालनं पण तेवढं निघतो, वर पण तेवढाच पोहतो.
हा, खालनं एक 20-30 फूट गेलं का आपली गाडी लागते, मग कोणाची पण गाडी असू.
बर, म्हणजे बाबू माने असं सांगतो एक नंबर करणार, आज नाही सांगितलं.
नाही, एक नंबरचा विषय नाही.
आज नाही सांगितलं ना, आज एक नंबर केला, म्हणजे असं कुठं वाटतंय का?
मला वाटत नव्हतं आज ओपनच्या गाडी द्या, म्हटलं दुसरा तिसरा नंबर होईल, पण आपलं सचिन ड्रायव्हरने एक नंबर करून दिला.
बरं, आता मला सांगा हे आता वासरू मित्रांनो, चिक्या कुठनं आणलंय आणि कसं झालं, म्हणजे कुठनं आणलंय महत्वाची गोष्ट, आणि ही कशी वस्तू लाभली तुम्हाला?
ते आपण आणलाय माळशिरस मोठीवाडीमधून.
पहिले किती वस्तू घेतलेली तुम्ही चिक्याच्या आधी?
चिक्याच्या आधी 4-5 घेतली होत्या.
कशा आधी कितीला घेतली काय?
काय ती घेऊन घर जाळून इकून टाकली ती.
म्हणजे कुठेतरी अडचण, कितीला आणलेली किती लिखली ती सांगा आधी.
तिथलं काय सांगून करायचं, आपल्या नशिबात आहे ते होणार.
चिक्याचं कसं सांगताल, काय कुठनं आणला आणि कसं आणलं?
ठीक आहे, आपण काय सगळ्याला माहिती आहे, खरं खरं आपण ते 2.71 ला आणलाय चिक्या.
आता चिक्या म्हणजे दोघात आहे का एकट्यात?
हा, दोघा आहे, दोघा.
काय कोणा कोणाच्या?
सचिन दांगडे आणि बाबू माने घरनिकी.
दोघा चिक्या.
हा.
म्हणजे कुठं तर नशीब लाभलं म्हणा दोघाचं.
नशीब आणि वस्तू पण लागते ते थोडं नशीब नाही. आणि आपल्या घरी एक मेन गोष्ट राजा आहे. राजाची कृपा आहे. राजा नसता तर आपल्याला कोण बैल पण दिला नसता, एवढं वासरू उजेडात पण आलं नसतं.
म्हणजे कुठंतरी बरं, आजचं सगळ्यात महत्वाची गोष्ट, आजच्या मैदानावर अनेक लोकांना वाटतं राजा आजारी असल्यामुळे अनेक फॅन लोकांचा फोन आला की घरणीचं मैदान आम्ही बघणार नाही. म्हणजे कसं होतं, गेल्या वर्षी मला वाटतं राजाने एक नंबर केला.
सलग 2 वर्ष राजाने केलाय. चिक्याला एवढंच म्हणलं सचिन ड्रायव्हरला, आज आपली गाडी फायनल राहिली पाहिजे, आपली हॅट्रिक होती आणि एकच नंबर केला 3 वर्ष सलग. म्हणजे बाबू माने घरणे ह्या नावाने हॅट्रिक केली.
म्हणजे बाबू माने ह्या नावाने हॅट्रिक केली, पण कुठेतरी असं म्हणजे वाटत होतं का आज एक नंबर होईल? सेमी झालं, सेमीला सेमी गुलालात राहील, तुमची आशा होती गुलाल फायनलला वाटत होतं का?
फायनल नव्हतं वाटत. मला वाटत होतं ही बलमाची गाडी किंवा आपल्या आकाश मान्याचा छब्या ही गाडी एक नंबर.
पण असं वाटतंय का छब्या कुठेतरी घासून आला त्यामुळे अजून गाडीला गॅस लागला?
हा, ती गाडी पडली त्यामुळे आपल्या गाडीला गॅस लागला. त्यामुळे आपल्या थोडक्यात काय ती काय असं काय सुट्टा नाही. ती पण आपला छब्या आपलाच बैल आहे, तो बुलेट पण आपलाच आहे आणि चिक्या पण आपलाच बैल आहे.
आज मैदानावर कुणाची कमतरता बसली तुम्हाला?
आता राजा आहेच की, राजाची बसणारच कमतरता. पण राजाची कमतरता आज चिक्याने बसून दिली नाही. सगळी पोरं खुश आहे ती, जेवढी गावातली माणसं आली ती पण खुश आहे आणि एक नंबर केल्या सर्वजणच खुश आहेत.
बरं, आता मला सांगा, चिक्याच्या म्हणजे तुमच्या पार्टनर विषयी काय सांगचाल? सगळ्यात महत्वाची गोष्ट कसं होतं, एक तुम्हाला बोलतो, दोघात बैल असला की एक सवत सवत असल्यासारखं काम असते, पण पार्टनर विषयी काय सांगचाल आणि कसं असतंय नियोजन त्या माणसाचं?
नाही, नाही, त्यांचं काय नसतं. काय नाही, त्यांचे काय नसते. मी फोन करत नाही, काय नाही, ती आपल्याला विसरत नाही, ती काय नाही काय नाही. मीच बैल नेतो, मीच पळवतो.
आता तुमचं त्यांचं रिलेशन कसं म्हणजे ते पहिल्यापासून आहे?
काय म्हणजे रिलेशन म्हणजे असं दोस्ती आपली. आमच्या गावात कसं आहे, पूर्ण गावच आमचं असं 12 बैल बलददार आहे. आमच्या गावात असे कधी हे नसते, म्हणजे तू ह्या जातीचा आहे, ह्यो ह्या जातीचा आहे. आपल्या गावात असला विषय नसतो.
जाती विषय नाही, पण कुठेतरी कसं होतं, दोघात बैल असला का नाही की मग अडचण येते, मग ही नको पायरा, ती नको पायरा.
अडचण कशी येते, त्याला मालक तसं लागते. ते म्हणणार हीच पायरा केला, तूच मालक झाला, तूच पैसे घेतोय, तूच हे करतोय. असलं असल्यावर ना ते कसं एक महिना बैल दोघात पळू शकत नाही. हे तर मीच मालक आहे.
मग किती एक नंबर किती केलं चिकन आता?
चौथा एक नंबर केला.
चौथा एक नंबर.
हा, आदतला 3 केले तर ओपनला एक एक पहिल्यांदा केला.
पण आज मालक पुण्यात आला, म्हणजे एक प्रकारे आज त्यांना पण नाराज नाही केलं.
मालकासनी विचारा की पायरा कुठला सांगितलं.
तर <laughs> सगळ्यात महत्वाची गोष्ट सचिन भाऊ आहे तिकडे मित्रांनो. काय सांगचाल चिक्यानं 2-3 मैदानात तुम्ही पण नाराज होता, 2-3 मैदान असं झाल्यानंतर आज कुठं ते एक नंबर झाला ओपनच्या अड्ड्यात, ती पण गावच्या मैदानावर. सगळ्यात माझं बाहेर गेला तर ती जरा थोडं तरी वाटतं, पण आज गावच्या मैदानात केला.
काही अडचणी येत होत्या ह्याच्यामध्ये 2-3 मैदानं. मी काही गोष्टी त्यांना विचारायचो, पण काही अडचणी असतात. पण आधारस्तंभ हा घरणिकेचा राजा आहे का तर आहे. राजाने आज दिवस दाखवलेत, राजाच्या पाठीमागं चिक्या चालवतोय, त्याच्यामध्ये आम्हाला आनंद आहे. आणि ही जे सर्व जे टीम आहे त्या टीम प्रमाणे काम होत आहे. टीमचं पण त्याला हे लागतं.
म्हणजे आज गुरुने त्याच्या 2 वर्ष केलं आणि कुठेतरी राजा म्हणला की बाबा मी आज मैदानात नाही, चिक्या तू कर, आणि ते करून दाखवलं.
केलं नाहीये. हो, करून दाखवलं आज ते.
म्हणजे मित्रांनो
उणीव जी आहे ती बासून दिली नाही चिक्यानं.
काय आजचा विजय कुणाला समर्पित करता तुम्ही?
मी तर राजाला करण. घरणिकेचा राजा हा गुरु आहे का तर आहे. आणि मी त्याच्यासाठी भरपूर कुठून कुठून पण आलेलो आहे. भले कुठेही असो, पण आता आता मी येत नव्हतो, कारण ऑफिसमुळे मला येता येत नाहीये, त्यामुळे मी आलो नाहीये. पण आज पण सुट्टी टाकून आलोय. ते पण यांना पहिल्यांदा दोनदा विचारलं पैरा कुठला आहे, तर पहिला दुसरा सांगितला, बैल तिसराच इथं पळाला. ठीक आहे, गुलाल झाला, त्यात समाधान आहे, एक नंबर केला.
म्हणजे असं कधी वाटतं का हो बाबू शेटनं असं गंडवलं म्हणजे बाबू शेटचं पहिल्यापासून एकीकडे नियम धरा एकीकडे पक्षी उडवायचा असं असते.
ते आहे, त्यांची सवयच आहे ती. पण असू द्या, पण त्याच्यावरती कसं होतंय, गुलालात राहिल्यानंतर समाधान होते. कुठलाही पैरा असेल तर कळतोय मैदानावरती आल्यावरती, त्याच्यात समाधान होतंय लोकांना, काही अडचण नाही. मित्रमंडळीचं तेच आहे.
बर, मला सांगा आता मैदान एवढं म्हणजे 25 गट पडलं आणि गाड्या उघड्या उघड्या पडल्या, तरी पण म्हणजे कसं होतं, गटाला तर गाडी एकटीच पडली, त्याचं कारण म्हणजे गाडीच पडल्या नाही, तर एकटी गाडी म्हणजे थोडक्यात म्हणजे ड्रायव्हरनं पण लय हाणलेलं आहे.
नाही, एकटी गाडी पळायची रिझन, आता गटात तर 5 गाड्या निघल्या होत्या, कुणी पळवलीच नाही गाडी त्याच्यामध्ये.
बर, असं कुठं वाटतं का की आदत आपला आहे आणि आदत मध्ये एकटी गाडी पळती, म्हणजे ही पण मोठी गोष्ट आहे.
आदत मध्ये एकटी पळती का तर पळती, चिक्याला स्पीड पण आहे, चांगल्या प्रकारे तो पळतो पण, त्यामुळे पळतो तो.
सचिन भाऊ, अनेक म्हणजे आता ही विषय बोलणं बरोबर नाही, पण आता तुम्ही कसं तुम्ही विकू पण शकत नाही किंवा तुमचं काय, पण चिक्याला मागणी लय टॉप चालती, ही खरं आहे का?
होय, मागणी आलती माझ्या मशी, स्वतः मागणी आलती.
कितीची आलती काय?
21 लाखाची माझ्या स्वतःपाशी मागणी आलती त्याची.
म्हणजे कुठंतरी आता तुमची परिस्थिती चांगली आहे, पण बाबूची परिस्थिती कशी आहे काय?
त्यांची हो आहे तशी, त्यांची परिस्थिती चांगली आहे, मीडियम आहे, असं काही नाही की आम्ही मित्रमंडळीच आहे सर्व, त्याच्यामधून हे केलेलं आहे आपण.
मापाटापात आहे. बरोबर. बर.
मी त्यांना एक शब्द दिलता की बाबा तुम्ही बघा वस्तू तुम्हाला जी आवडेल ती आपण घेऊ, त्याचं जे काय असेल ते मी करू, आणि त्या पद्धतीने केलंय.
बर. काय सांगचाल चिक्क्याविषयी, काय सांगचाल? आता 3 फेरं पोहून बघा निवांत खात बसलाय.
नाही, तो पहिला फेरा पळून आला तरी निवांत आहे, दुसरा पळून आला तरी निवांत आहे, तिसरा पळून आला तरी निवांतच आहे.
ह्या
अजून त्याची कपॅसिटी आहे की एक फेरा पळू शकतो.
बरं, आज ह्या आठवड्यात किती मैदान पळाला? म्हणजे ह्या आठवड्यात या आठवड्यात 3 मैदान पळाला.
3 मैदानं पळाला. हो, पिंपरी पळाला, नंतर घानंद पळाला, आणि आज घरनिकी पळतोय, म्हणजे 2.
बर, काय सांगचाल बापू?
चिक्याच काय सांगायचं, 3-4 मैदाना होता मार खाल्ला होता.
बर.
ते सुट्टी मेकर म्हणजे सुट्टी मेकरची पण चूक नाही, पण सुट्टीला थोडा प्रॉब्लेम होतोय, त्यामुळं चिक्यानं मार खाल्ला होता. त्या आम्ही गारवाड फाटीला पण मी येतो होतो, वापस जाऊन आलो मी संभाजीनगरवरनं की बाबांनो चिक्या आज घरनिकीत तर आपण एक नंबर करायचाच आहे.
बर.
त्या दिवशी गारवाडीचं मैदान होतं, त्या दिवशी सुट्टीला गाडी सुटली नाही, हातातच राहिली होती.
बर.
त्या दिवशीच मी म्हणलं आज आपल्याला गावाच्या अड्ड्यात बाब मला म्हणला तू चाललाय तरी वापस ये, पण आपल्याला चिक्याला एक नंबर करायचाच आहे. सकाळपर्यंत पायरा मला पण माहित नव्हता. सकाळी मी येताना बैल टेम्पोत भरले होते आणि मला पायरा सांगितला, आपला पायरा आलाय म्हणून.
बर.
मला वाटलं ते मला काल म्हणला होता गजा, काल तिथं मार खाल्ला होता. मी म्हणलं गजाचा पायरा कर आपल्याला, 4x4 Gaja.
बर.
तर होय म्हणला तो. आणि सकाळी मी म्हणलं यायला आपल्याला गजाच पायरा असेल. आणि सकाळी इथं आल्यावर म्हणला नाही स्वराज आहे.
म्हणलं असं चालतंय, ते पण कोण एक नंबर पळतंय. सेमीला गाडी एकदम टाकाटाकी झाली आपली. आता सेमीला सगळं आपली गाडी एवढी टॉप म्हणजे सुट्टीला मागच पळत होती. पण सचिन आज सचिनला सांगितलं होतंच उभा राहायचा प्रयत्न कर, म्या म्हणलो त्याला, पण त्याला आज प्रयत्न झाला नाही तो, कारण गटा सेमीला आणि फायनलला एवढ्या गाड्या टॉपच्या होत्या की त्याला ते जमलंच नाही आज. असं आहे. पण त्यानं आज करून दावलं की एक नंबर घरणिकीत आणि राजान दोनदा एक नंबर केला आणि आज शिक्यानं त्याचे उणीव बासून दिली नाही, हॅट्रिक करून दिली गावच्या मैदानात.
म्हणजे आजचे तुम्हाला राजाची कमी बसली होती.
हो.
तर चिक्यान कुठे तर भरून चिक्याचा गुरु म्हणायला लागेल राजा की गुरु शाना तर शिष्य चांगला.
भरून काढल्याच आज. राजा आहे तर चांगला आहे हायच. मी अक्षरशः काल आम्ही बाबूला मी सांगितलं होतं आपली घरची गाडी रायफल आणि चिक्या पळव एकदा, कारण आता 2-3 मैदानात अड्ड्यात मार खाल्ला होता. रोज पोरं एवढे आपल्या सोबत चिक्याचं राजाची रायफलचे फॅन आहेत, पण गाडीनं कसा मार खातोय आपण, गाडी फाटी सोडून गाडी लागते आपली, काय होते
फाटी सोडून म्हणजे
सुट्टीला गाडी आपली नीट सुटत नाही म्हणून मार खातोय, पळून गाडी मार खात नाही. एवढाच विषय आहे.
सचिन भाऊ काय आज
नाही दिलं गिफ्ट, 100% गिफ्ट दिलं त्यानं. एवढ्या लांबून यायचं, परत आता रिटर्न जायचंय.
बद्दल काय सांगताल?
पैरा बद्दल काय बाबूशेठ मानेल धन्यवादच, कारण ते काय पार्टनरच आहेत आणि ते हमेशा पार्टनरच राहणार आहेत. त्यांच्याबद्दल बोलेल तेवढं कमी आहे.
म्हणजे कुठेतरी नियोजनाचा बादशाह.
नियोजनाचा बादशाह ज्या व्यक्तीला म्हटलं जातं तो बाबा माने आहे का तर आहे, की मी ही चीज मानतो आणि मी कधी विचारत नाही काय नाही काय नाही, पण काल विचारलं आणि सांगितलं 4x4 गाजा पळवला स्वराज 855, ठीक आहे पळवू द्या, पण गुलाल दिला त्यात आम्ही समाधान आहे दोघंही. एक नंबरचा गुलाल दिला, अजून त्याच्यापेक्षा काय पाहिजे?
मला सांगा
असंच प्रेम त्यांनी आमच्यावर ठेवावं.
सांगा, एक नंबरचा म्हणजे दोन्ही पण आदत, ती पण आदत ही पण आदत, आदतच खोंड घालायचा म्हणजे डोक्यात कसं?
नाही, नाही, आदत डोक्यात आलं नव्हतं, आपल्याला बैल नव्हता, मग आपली घरची गाडी पळवायची होती रायफल आणि चिक्या. राजाने त्यामुळे आपली मग ती खोंड खोंडच पळवायची म्हटलं, गावचं मैदान आहे म्हटल्यावर पळायचं. आणि मेन गोष्ट म्हणजे आपल्याला बैल आदत बैल घ्यायचं होतं, तिथं ओपन घेतलं, मग त्याला म्हटलं इथं पळायचंच. आपल्याला गट काढला तरी आपण समाधान आहे. आणि तिथं चिकन आपल्या एक नंबर करून दाखवले.
म्हणजे लगातार 3 मैदान हॅट्रिक मारलं तुमच्या नावानं एक प्रकारे.
हो, मला सारखा म्हणणार सचिन ड्रायव्हर गाडी सोड फक्त, त्याचं एकच असतं गाडी सोडायची आपण, बाकी ते बघतोय. मग आपला ते बैल पळू द्या नाही पळू द्या ते तेच ते बघते सगळं.
बरं ड्रायव्हर आता मला सांगा तुम्ही, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे घरचा ड्रायव्हर झाला तुमचा एक प्रकारे.
घरचा म्हणजे काय केलं आता आपण दुसरे ड्रायव्हर असते तीच, आपल्याला अच्युत आहे, अक्कू ड्रायव्हर आहे, पण सचिन ड्रायव्हरला म्हणजे एकदा त्याला फेरा काढाय वासरून नेलं, आपल्या वासराला फेरा नव्हता लय, त्यानं फेरा काढला तिथं वासुरानं सोडून दिलं नाही. ह्याला म्हणलं आजपासून तू आज गाडी हाणायची. मग सलग त्यानं 7-8 मैदानात त्यानं फायनलला आपल्याला ठेवलं. आता 2-3 मैदानात मार खाल्ले. आपल्या चिक्या वाजून दुसरा ड्रायव्हर कोणीही बसला नाही, फक्त एक आटील ड्रायव्हर बसले, नाहीतर सचिन ड्रायव्हरनच गाडी ड्रायव्हर एक नंबर 2 नंबर केलता माळशिरसला.
ड्रायव्हरने
त्यानंतर सगळे लगातार 8, 9, 10 मैदान सचिन ड्रायव्हरनच केले.
पण कुठेतरी असं वाटतंय का की सर्वसामान्याचं पोर कुठेतरी मोहर गेलं पाहिजे.
नाही, तो माझा भाव आहे बारका.
बरं आहेच की, पण कसं होतं, आपल्याला आपण विश्वास ठेवत नाही ना आपल्यावर.
नाही, माझा पूर्ण विश्वास त्याच्यावर. मी कुठलाच ड्रायव्हर बस मारत नाही चिक्याच्या गाडीत. मी बैल मागताना पण सांगतो, ड्रायव्हर माझा असला तर मला बैल द्या, तर मला बैल देऊ नका. राजाला पण मी तीच सांगत होतो आणि चिक्याला पण तीच सांगतो.
आता तीन मैदानात चिक्याची गाडी बाहेर म्हणजे तास पलटून एक नंबर लागते.
परवा दिवशी गाणंदला आपली गाडी एक नंबर तासावनं इकडे 2 तास सोडले, त्या तासातनं सुटून आपली गाडी निकालात पात्र आहे, पण आपल्या गाडीने लॉबी आहे आपली गाडी.
बरं की असं म्हणजे पायरा करताना कसं करता काय?
काय आपण असंच करतो आणि आता बऱ्यापैकी 50-60% लोकांनी माझ्या चिक्या पळते आणि शेवटी राजा आपल्याकडे आहे, त्यामुळे आपल्याला काय कोण नाही म्हणत नाही.
म्हणजे कुठे परत लागला तर राजा तर भेटेल.
हा, आपण देऊ शकतो आणि आपण ज्याला शब्द दिला त्याला राजा दिलाय. असं कोणाला गंडवलं नाही बाबा चिक्याला बैल दिन राजा देतो.
बरं, आता आता गरज पडते का पायऱ्याला बाबा राजा देतो?
काय काय पडत ती काय जी शहाणी माणसं आहे ती बाबा बैल सळा झाल्यावर आपल्याला एकदा बैल दे म्हणते ती. आपण द्यायचं त्याला काय, त्याने आपल्याला दिलाय आपल्या वासराला. आता या स्वराजला बैल आता मुलाखती सांगतो, राजा ज्या दिवशी साळा होईल त्या दिवशी स्वराज सांग पहिलं मैदान पळणार.
म्हणजे त्यांनी पण कुठेतरी नियोजन केलं.
नियोजन म्हणजे त्यांनी काय विचारलं नाही आम्हाला बैल देत चाल का काय देत चाल का, एका शब्दावर ती बैल घेऊन आली.
असं तुम्हाला विचारत नाही ते. आता सचिन भाऊ पण तुम्हाला विचारणार, दादा पण कधी पण विचारलं, दादा काय म्हणतं?
नाही, नाही, आपल्याला
दादा म्हणतं बाबून केलाय, मला काय माहित नाही. काय सांगचाल दादा विषय काय सांगचाल?
दादाने आजपर्यंत 2-3 वर्ष झालं राजा एवढा आपला फॉर्मला पडलाय. दादा असू द्या किंवा अण्णा असू द्या, आबा भैया, आपल्या पुढे एक शब्द बोलून नाही, ते कधी आपल्याला विचारलं पण नाही. त्या दादाने अजून 3 वर्षात एकदा स्टेजवर जाऊन बक्षीस घेतलं नाही आणि मी दिलेलं पैसे कधी मोजलं नाही.
म्हणजे एवढा विश्वास दादा.
एवढा विश्वास आहे आपल्याला. मी त्यांना एवढा
सुनील भाऊ नसल्यामुळे, वैभव शेट विट्याचं नसल्यामुळे की वासरू उडी घालत नव्हतं.
वैभव शेट पण नव्हतं का?
वैभव शेट पण नसायचं, ते इकडे तिकडे मैदान असायची आणि सुनील भाऊ बी नव्हतं. आता आज सुनील भाऊला बोलून घेतलं, म्हणलं आज गावचं मैदान आहे या. आज सुनील भाऊ आल्याला आज एक नंबर केला, तिने पेर वासरू नीट सुटलं आज.
कुठंतरी आणि
नियोजन करून काय उपयोग नाही. ही सगळी जी आहे ती आपली गँग सगळी दाखवा, ही सगळी संघ लागते ती. बाबमाने नियोजन केलं म्हणजे राजांचे काय पळत नाही एवढं लक्षात ठेवायचं. म्हणजे कुठलाही मालक मालक ना मालक दाव धरत नसतो. आता मी आज चिक्याला हात लावला नाही, मग मी मालक नाही, ही सगळी मालक आहे. आज चिक्याला हात लावला नाही, मी राजाला पण हात लावला, फक्त दोघाला पण पाणी फक्त मी करतो आणि झुपायचं काम तेवढंच असतं. आज झुपलं पण नाही चिक्याला, आज वैभव शेटनं झुपले.
तर मित्रांनो बघू शकता, आदत बच्चा आहे एक प्रकारे आणि त्याने एक नंबर केला आणि सचिन डांगडे आणि बाबूशेठ माने आणि घरणीकरांचं नाव आबाधित ठेवलं, म्हणजे दबदबा तुमचा घरणिकीच्या मैदानावर ठेवला आज म्हणजे राज चिक्यानर कुठेतरी राजाचा आशीर्वाद आहे असं मला वाटतं.
नाही नाही, राजाचाच आशीर्वाद आहे इथं, काय बाबमान्याचा आशीर्वाद नाही, राजा आहे म्हणून चिके, मला एवढंच कळतं.
तर मित्रांनो बघा, गर्णिकेचं मैदान आणि गर्णिकेच्या मैदानावर स्वराज 855 आणि चिक्या या दोन वासरांनी, म्हणजे एक दुसरा आणि एक आदत, या दोन वासरांनी बघा मित्रांनो, दोन्ही पण आदत वासर आहे ती, दोन्ही पण आदत वासर आणि एक नंबर केला. काय सांगतात?
काय म्हणजे तुम्हाला अनुभवी ड्रायव्हर आहे तुम्ही एक प्रकारे, तुम्हाला म्हणजे बैलाविषयी विचारतो, काय दोन्ही पण आदत आहे ती कशी पळती काय?
गाडी पळाली चांगली. महत्वाचं म्हणजे आज दोन्ही आदत ओपनच्या अड्ड्यात पळाली. म्हणजे असं म्हणू शकत नाही, मी आदत बी काही बी करू शकतात असं आहे.
बरं मित्रांनो, आपण नरवण्याच्या मैदानात जेव्हा ह्याची बाईट घेतली होती तेव्हा ही खूप नाव करणार त्यावेळेस सांगितलेलं आणि आपला अंदाज म्हणजे खरा करून दाखवला या स्वराजनं, एक त्याचा पण आभार मानतो.
नाही, स्वराज पळतोच पहिल्यापासून पळतो अजून, म्हणजे आपला थटून दात पडलेला आहे त्याचा पुढं हे काय दात अजून आदतच आहे.
किती महिन्याचा आहे वासुरी?
आता 22 एक महिन्याचा वासरू आहे.
22 महिन्याचा वासरू आहे बघा.
एक दात ती थटला, त्यामुळे तो दात पडला.
म्हणजे थोडक्यात मित्रांनो, थटून जर पडला तर दोन दात पडत नाही, एक दात पडला म्हणजे
दुसरा दात दुसरा झाला म्हणायला तर दोन्ही दात पडलं पाहिजेत ना. काय आता ह्यो दात पडून किती महिने झाले, ह्यो दात तसाच आहे अजून.
चार म्हणजे थोडक्यात मित्रांनो 8 ते 10 दिवसात एक दात पडला, दुसरा झाला तर दुसरा लगेच पडतं तिथं, पण यांना अजून पडला नाही.
4 महिने झाले, 4 महिने झाले हे दात पाडून.
म्हणजे थटून पडलाय बैल. काय झालं तिथं बैलाला?
म्हणजे गाडीचा ब्रेक स्पीड ब्रेक आहे तेव्हा थटला आहे.
म्हणजे 22 महिन्याचा वासरू, ती मला वाटतं 18 महिन्याचा वासरू आणि एक नंबर केला. काय हो हे म्हणजे रायनाबर पण त्या दिवशी पाहिला किती, रायनाबर किती झाला?
2 नंबर केला त्याशी.
हा, आजचा एक नंबर विषय काय सांगचाल, वाटत होतं काय आदत बरोबर आपला एक नंबर होईल?
आदत बरोबर म्हणजे गाडी बंद लागली तर आदत बरोबर एक नंबर करणार.
मला सांगचाल ड्रायव्हर म्हणजे शी कुठेतरी म्हणजे
महत्वाचं आपल्या बैला आपल्याला गॅरंटी पाहिजे. तसं मालकाला विश्वास होता त्यांना की बाबा नु स्वराज आपला काय आदत असला तरी राहणारच, कारण स्वराज चांगला चांगली गाडी लागली की स्वराज सहजी मार खात नाही. आणि मालकाचा विश्वास त्याच्यावर जो आहे त्याच्यामुळे त्यांना साध्य करून दाखव, मोकळ्या मनानं पायरा केल्यामुळे ती घडलं.
म्हणजे कुठेतरी बरं, आता त्या वासराविषयी काय सांगचाल?
ती वासरू पळते आदतला तसं ती माना गेलं तर टॉपला जात आणि चांगल्या चांगल्या बैलात पळालेला आहे वासरू, असं बी नाही. आणि महत्वाचा आदत ना ओपन मध्ये एक नंबर करून दाखवला.
ओके मित्रांनो, स्वराज होता हे तर आज किती मैदानात एक नंबर केला हो? म्हणजे एक नंबर किती झालं तुमचं?
तर सलग सहा सहा मैदान एक नंबर केलाय.
सहा सलग म्हणजे
सलग नाही असं म्हणजे सलग नाही, बैल चांगला भेटला.
चांगला बैल असला, चांगल्या पायऱ्यात असला.
वासराला बैल चांगला भेटला की एक नंबर फिक्स. जेवढी चांगली गाडी शेजारी असेल ना की मग बैल पळतोच. आज चांगलीच गाडी शेजारी होती.
गाडी टपची असली सोडणार.
ह्याला सगळ्यात जास्त मागणी आली ती किती आली?
5 लाखापर्यंत मागण्याला पुसेगावच्या मैदान झाल्यानंतर.
पुसेगावच्या मैदानात राहिलं नाही?
हो, पुसेगाव नाही, पण मग तुला टप फाईट दिलेली, मग तुला कॉकटेलला टप फाईट दिलेली. त्यानंतर 65 लाखाची मागणी आली आपल्याला.
म्हणजे पुसेगावचं मैदान मित्रांनो, मथुर आणि कॉकटेलला टप दिली. हा
म्हणू शकत नाही गाडी, कारण गटाला उघडाच पळालाय. डाव्या आज गटाला एकटीच गाडी पळाली, मोकळा उघडा पळाला असं म्हणू शकत नाही आपण, म्हणजे उघड्या बी पोहोच.
म्हणजे बैल अजून आदतच आहे, दात आज दुसरा झाला चौथा झाला तर अजून हुशार नाही नाही, आता अजून 4-8 महिन्यानंतर दात लावल्यानंतर पण तो हुशार होणार.
म्हणू शकतो त्याला दुसऱ्या. हो, होणार, अजून होणार.
आता इतका शान आहे आदत असून.
होणार, फरक पडणार की.
पप्पू शेठ, तुम्ही काय सांगचाल या चिक्क्याबद्दल? ओपनचं मैदान आदतच्या बैलाने एक नंबर केला.
नाही, ओपनच्या मैदानात आदतनं टक्कर दिली एक आज. म्हणजे कसं, ओपनच्या मैदानात आदतनं पळालं पाहिजे. मैदान कुठलं पण आदत बैलापेक्षा ओपनच्या मैदानात जो बैल राहतो त्या आदतला जास्त किंमत.
आता ह्यो म्हणजे आदतला तर चालतोयच, पण ह्यो ओपन मध्ये एक नंबर करतोय, म्हणजे जरा विषय वेगळा वाटतो की म्हणजे एवढा ओपनला टक्कर देतोय.
नाही, विषय काय आहे, आता आदतच्या बैलानं ओपन मध्ये एक नंबर करणं, बैलात धमक असली की बैल काही करू शकतो. मग ते वासरू असू द्या आदत, नाहीतर बैल असू द्या, फक्त बैलात ती जिद्द आणि धमक पाहिजे पळायची, बैल काय पण करणार, मालकासाठी पळणारच बैल.
सुट्टी मी करा तिकडे. काय सांगचाल चिक्क्याविषयी, काय सांगचाल?
चिक्क्या म्हणजे आता कसं, राजा नव्हता म्हणल्यावर तिची जागा कोणीतरी भरून काढावी, ती बैलानं आपलं चिक्यानं करून दावलं. गुरुच्या मागे शिष्यानं काहीतरी आपलं करून दाखवलं.
मला सांग आता, कुठंतरी घरणिकी गावाला वाटत होतं की राजा आपला आजार आहे, त्याची जागा चिक्याने भरून काढली की राजाला म्हणजे चिक्या म्हणला की बाबा राजा तू नसला तर तुझी जागा मी चालवतो आजच्या दिवस.
हो, त्यानं साध्य करून दाखवलं की मी तुझ्या जागी, तू नाही तिथं मी आहे.
बरं, आता ही गुलाल काय, या गुलालाबद्दल काय सांगता?
गुलाल काय आता,
दोन मैदानात तुम्ही
जे पराभव झाले ते दोन मैदानी, दोन दोन नाही तीन मैदान झालं. आता आमचं आम्हाला माहिती कसं झालं काय ते, आमचं बॅड पॅच म्हणायचं, पण त्यानं एक नंबर करून आज ते तिन्ही मैदानाचं भरून काढलं.
ओके, चलो.